आजच्या दिवसाची सुरुवात मंचुरियन तयार. पावसाळा आहे का उन्हाळा आहे का हिवाळा आहे का कळतच नाही. हो माधुरी, माधुरीने तयार केलं नूडल फ्रँकी. काय तुमच्या कुठल्या राज्यात काय काय चाललंय? आपल्याच राज्यात तिन्ही ऋतू चाललेत, हिवाळा, पावसाळा, उन्हाळा. इथे आले मंचुरियन खायला. तरी बनवते मंचुरियन चीज फ्रँकी. आज रॅपिडो नाही, आज दादा घ्यायला आलाय.
काय भाऊ बरे आहे ना?
रोज चीज फ्रँकी रॅप.
काय बघतात ते?
हा हे एक्सरे काढतो यांचं.
व्हिडिओ कॉल करतात ते. हा, काढा काढा, सगळ्यांचा काढा एक सारखं.
<laughs> काही आल्यात आपल्या सूप बियाला. काही एकदम कॉमेडी आहेत नाही.
हो,
संपला फराळ की आहे बाकी? हा काय नैवेद्य बिवेद्य दाखवा पावसाला, नाही तर जाणार नाही.
पावसाला आवडतच ना नैवेद्य, तो पडणारा पडतो तो.
समजा असं थोडी करंजांचा नैवेद्य राहिलाय म्हणून तो जात नाहीये दिवाळीचा.
काय ना, लोकांनी पापड केले म्हणून पापड.
काय आता थर्टी फर्स्टचा मला वाटतं तो तीर्थ चाकूनच जाईल आता. माधुरीने केले मंचुरियन टोस्ट, आपले cheese toast, Manchurian cheese toast. हे डायरेक्ट झेप्टो बिप्टो नाही, डायरेक्ट यायला लागेल तुम्हाला, नाही रॅपिडो. आणि हॅलो, आम्ही रॅपिडोवर पाठवतो, तो रॅपिडोची जिम्मेदारी तुमची आहे. तुम्हाला रॅपिडो बुक करायचं आहे आणि त्याला इथे आमच्याकडे लोकेशनला पाठवायचं आहे. रॅपिडोचे पैसे तुम्हाला द्यायचे आहेत, आम्ही फक्त याकडे आपले फूड्स देणार आहे. मग रॅपिडो ॲपवरून तुम्ही आमच्या लोकेशनवर त्याला पाठवू शकता आणि तुम्ही पिकअप करू शकता. ओके.